नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. लाडक्या बहिणींसाठी eKYC दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी, महिलांनी काळजीपूर्वक माहिती भरावी, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. तुकाराम मुंढेंच्या समर्थनार्थ काँग्रेस आक्रमक, विधानभवनावर मोर्चा. राज ठाकरेंच्या शंकांना नक्की उत्तर देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. आणि साताऱ्यात ड्रग्ज कारखान्यावर कारवाई, महाराष्ट्राला उडता महाराष्ट्र का म्हणू नये, विरोधकांचा सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश गावच्या पोखरवाडा शिवारात काल रात्री बिबट्याचा वावर आढळून आल्याने शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वनविभागाने तातडीने दखल घेतली असून पिंपरनई, पोखरी, बेलगाव, फुकेवाडी ही गावे वन विभागाच्या अधिपत्याखाली येत असून परिसरात घनदाट जंगल असल्याने बिबट्यांचा वावर वाढल्याचे दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी बिबट्या व त्याची पिल्ले परिसरात दिसल्याची माहिती वन विभागाला दिली होती, मात्र त्यावेळी अधिकृत नोंद नसल्याचे सांगण्यात आले. दिनांक 12 डिसेंबर शुक्रवार रोजी रात्री पोखरवाडा शिवारात बिबट्या स्पष्टपणे दिसून आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज दिनांक 13 डिसेंबर शनिवार रोजी सकाळी वनविभागाचे अधिकारी महेश मते यांनी लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामस्थांशी संवाद साधत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार हरिओम क्षीरसागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केले.
तर आता 2-3 दिवसापूर्वी आपल्या ग्रुपवर एक मेसेज फिरत होता की पिंपरनई वगैरे त्या भागामध्ये बिबट्या दिसला. कारण काय, सध्या वातावरण तसं भीतीचं चालू आहे, त्यामुळं लोकांना कसं वाटतं की जर दिसला तर खरोखरच असेल का किंवा भीतीचं वातावरण पसरवलं जात आहे का. या बाबतीत शहानिशा करण्यासाठी भरपूर जणांना मी पण कॉल केलेले आहे, परंतु ऍक्च्युअल ही परिस्थिती सत्य दिसून येते. त्याच्यामुळे बिबट्या हा आहे ना मांजर वर्गातील प्राणी आहे माझ्या माहितीनुसार आहे ना. तर एकतर तो काय करतो, त्याच्यापेक्षा जे छोटे प्राणी असतात किंवा त्याला शिकार जे टार्गेट आसान असेल अशाच ठिकाणी तो हल्ला करतोय.
आणि आता बातमी बीड LCBच्या धडाकेबाज कारवाईची. दिनांक 4/12/2025 रोजी धुळे सोलापूर महामार्गावर गेवराई तालुक्यातील वडगाव ढोक येथे रस्त्यावर जाक आडवा टाकून गाडी अडवून बाहेर राज्यातील प्रवाशांना कोयत्याने मारहाण करून त्यांच्याकडून सोने व नगदी रक्कम बळजबरीने चोरून नेल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच पोलीस ठाणे बीड ग्रामीण हद्दीत दिनांक 25/9/2025 रोजी संभाजी महाराज चौक बीड येथे वाहन थांबवून आतमध्ये झोपले असताना वाहनाची काच फोडून आतमध्ये बसलेल्या प्रवाशांना मारहाण करून सोन्या चांदीचे दागिने हिसकावून घेऊन नेल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक 20 11 2025 रोजी हॉटेल दुबाई समोर गाडी पार्क करून गाडीत झोपलेले असताना गाडीची काच फोडून शस्त्राचा धाक दाखवून मौल्यवान वस्तू चोरून नेल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच दिनांक 9 11 2025 रोजी फिर्यादी हे आपल्या स्विफ्ट कारमध्ये रात्रीच्या वेळी IRB parking area Dhanwade वस्ती पाली येथे असताना त्यांना अडवून चाकूचा धाक दाखवून खिशातील नगदी रक्कम बळजबरीने काढून नेल्याप्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत यांच्या आदेशावरून बीड LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे एक पथक तयार करून PSI Shriram Khatavkar व अंमलदार हे आरोपीचा शोध घेत असताना दिनांक 11 12 2025 रोजी CCTV footage तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीची माहिती गुप्त बातमीदारामार्फत मिळाली की वरील गुन्हे करणारे सर्व आरोपी हे चारचाकी वाहनामध्ये कळंब जिल्हा धाराशिव येथून केजच्या दिशेने येत आहेत. माहिती मिळताच LCB पथकाने तात्काळ सदर ठिकाणी रवाना होऊन नाकाबंदी लावून वाहन अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पोलिसांना पाहून वाहन न थांबवताच पुढे निघून गेले. परंतु पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून गुन्हेगारांना त्यांच्या चारचाकी वाहनातून ताब्यात घेतले असून त्यांची नावे राहुल अनिल काळे वय 19 वर्षे, विकास अनिल काळे वय 21 वर्षे आणि अनिल रामा काळे वय 40 वर्षे, सर्व राहणार खामकरवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव असे आहेत. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांचे इतर साथीदार सुनील हिरामन शिंदे, सचिन उर्फ आवड्या रामा काळे, बबलू शिवा शिंदे सर्व राहणार खामकरवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांनी मिळून केल्याची कबुली दिली. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून काळ्या रंगाची विना नंबरची MG Hector चारचाकी वाहनाच्या डिक्कीमध्ये एक कोयता व लोखंडी रॉड मिळून आला असून तो जप्त करण्यात आला आहे. आरोपी राहुल अनिल काळे वय 19 वर्षे, विकास अनिल काळे वय 21 वर्षे आणि अनिल रामा काळे वय 40 वर्षे सर्व राहणार खामकरवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव यांना दिनांक 12/12/2025 रोजी अटक करण्यात आली असून पुढील तपास गेवराई पोलीस ठाण्याचे API Annasaheb Pawar हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, police हवालदार सोमनाथ गायकवाड, मुन्ना वाघ, राहुल शिंदे, बाळू सानप, अर्जुन यादव, अशफाक सय्यद, मनोज परजणे, अंकुश वरपे, आनंद मस्के, स्वाती मुंडे, विकी सुरवसे आणि नितीन वडमारे सर्व नेमणूक LCB बीड यांनी मिळून केली.
गंगाखेड परळी मार्गावरील निळापाटी परिसरात ॲटोरिक्षा पलटी होऊन झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची दुर्दैवी घटना काल घडली. अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव बबनराव राऊत, वय 60 वर्षे, राहणार परळी असे असून बबनराव हे शुक्रवारी सकाळी नातेवाईकांसह गंगाखेड येथील एका लग्न समारंभासाठी गेले होते. दुपारी लग्न आटोपून परत येण्यासाठी गंगाखेड बस स्थानकासमोर त्यांनी परळीकडे जाणाऱ्या ॲटोरिक्षात जागा पकडली. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास गंगाखेडजवळच निळापाटी येथे हा ॲटोरिक्षा अचानक पलटी झाला. ॲटोरिक्षामध्ये चालकासह एकूण 10 प्रवासी बसले होते. चालकाच्या शेजारी बसलेले बबनराव राऊत यांना रिक्षा उलटल्याने हँडलचा जोरदार मार लागला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. इतर प्रवाशांना मात्र किरकोळ दुखापत झाली. हा अपघात होताच रिक्षा चालक घटनास्थळावरून पसार झाला. राऊत यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि 2 मुली असा मोठा परिवार आहे. या घटनेने परळी शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अमळनेर भांड्याचे तालुका पाटोदा जिल्हा बीडचे भूमिपुत्र तथा विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्रचे श्री रामनाथ पोकळे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त अमळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते श्री पिनुशेठ भास्करराव पोकळे यांच्या वतीने रयत शिक्षण संस्थेचे श्री गणेश विद्यामंदिर अमळनेर संचलित श्री गहिनीनाथ वसतिगृह अमळनेर येथील सर्व विद्यार्थ्यांना थंडीपासून बचाव करणाऱ्या ट्रॅकसूटचे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त काही ना काही करण्याचा नेहमी संकल्प राबवणारे श्री पिनुशेठ पोकळे यांनी अमळनेरचे भूमिपुत्र तथा अमरावतीचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री रामनाथ पोकळे यांच्या वाढदिवसानिमित्त वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांना थंडीपासून बचाव करणारे ट्रॅकसूटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य श्री बडे सर, श्री जाधवर सर, श्री पिनुशेठ पोकळे यांच्यासह वसतिगृह निरीक्षक श्री धनंजय कदम यांच्यासह शिक्षणप्रेमी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्रॅकसूटचे वाटप केल्याबद्दल पिनुशेठ पोकळे यांचे पालक तसेच शिक्षणप्रेमी ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.